नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलतर्फे मी सर्वांना एक विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या लोकशाहीचा उत्सव आपण आता मनवत आहोत, म्हणजेच लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे आणि आता सात चरणामध्ये मतदान होणार आहे. पहिलं चरण झालेलं आहे, तरी उरलेल्या सहा चरणामध्ये ज्या लोकांचं मतदान आता बाकी आहे त्यांना मी विनंती करेल की आपला जो काही प्रतिनिधी आहे संसदेमध्ये पाठवताना तो गरिबाचा, कष्टकऱ्यांचा, बेरोजगारांचा, सामान्य जनतेचा, शिक्षणासाठी लढणारा असा योग्य प्रतिनिधी तुम्ही बघा आणि त्यालाच मत द्या. होऊ शकतं तुम्हाला एखादा नेता तुम्हाला प पैसे देण्याचा आमिष देईल, जेवणाचा आमिष देईल किंवा तुम्हाला एखाद्या सार्वजनिक वास्तू बांधून देऊ समाजासाठी असं आमिष देईल, पण अशा आमिषाला बळी पडू नका. कुणाच्याही दबावाला बळू बळी पडू नका. कुणाचाही न खाता कुणाचाही न दबता स्वाभिमानाने आपलं मत द्या, कारण तुमच्या एका मताने तुम्ही त्याच्या हातात अशी सत्ता देता ज्या सत्तेने तुमचं आमचं भविष्य ठरणार असतं. म्हणून या निवडणुकीला प्रत्येकाने आपलं मत नक्की द्या आणि या लोकशाहीमध्ये चांगले प्रतिनिधी निवडून या, कारण नंतर पाच वर्ष हे तुम्हाला भेटत पण नाही. म्हणून अशा लोकांना निवडून द्या की ज्यांनी जाहीरनामा जसा दिला आहे तसंच ते काम करतील आणि आपल्या देशाला पुढं नेतील. तर आपल्या जातीचा आहे म्हणून, आपल्या धर्माचा आहे म्हणून किंवा आपल्याला त्याने खाऊ घातलं आहे म्हणून किंवा पैसे दिले म्हणून कुठल्याही दबावाला बळी न पडता आपलं मतदान स्वाभिमानाने न विकता आणि कंपल्सरी द्या आणि आपलं मत देऊन या लोकशाहीला, आपल्या भारताला, आपल्या भविष्याला मजबूत करा. धन्यवाद.